मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
जे योजना काढली आमच्या सरकारने लय खूपच चांगलं काढले.
असेच पैसे मिळू दे ना तुमच्या पाठीमागे असाच आमचा आशीर्वाद.
आम्हाला 3000 रुपये मिळाले आणि असंच आम्हाला लाभ मिळू दे म्हणून आम्ही हेच आम्ही प्रार्थना करतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे 3000 रुपये 2 महिन्याचे भेटले.
असंच हे सरकारच यावं हे माझी मान्यता आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या प्रसिद्धीच्या झोतात आहे. शासनाने गेल्या 2 महिन्यांपासून सुमारे 1 कोटी 8 लाख महिलांच्या खात्यावर 2 महिन्यांचे 3000 रुपये पाठवून दिल्यामुळे महिला वर्गात सरकारबद्दल चांगलीच सहानुभूती निर्माण होत आहे. यामुळे ग्रामीण भागातील अनेक महिलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे. या योजनेचे पैसे मिळाल्यामुळे खुश झालेल्या महिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे उत्स्फूर्तपणे आभार मानत आहेत आणि ही योजना अशीच सुरू राहावी अशी विनंती देखील करत आहेत.
मी ललिता प्रभाकर चव्हाण, राहणार चिरका तांडा, शेळी पालन करते आणि ही जे योजना काढली आमच्या सरकारने लय खूपच चांगलं काढले. माझ्या दोन्ही मुलीला भेटले आणि मला पण भेटले. असंच हे सरकारच यावं हे माझी मान्यता आहे आणि ह्या सरकारला आमचा आशीर्वाद आहे.
माझं नाव शोभा सुरेश खळके, मी आहे मुस्तीची. बहीण लाडकी म्हणून एकनाथ शिंदे यांनी आम्हाला 3000 पाठवणी केले. आम्हाला अशीच त्यांची आमची त्यांच्या मागे आशीर्वाद असू दे.
उषा सुदर्शन पांगरकर, राहणार काशीगाव. मुख्यमंत्री लाडके योजनेचं 3000 रुपये मिळाले. असेच पैसे मिळू दे ना तुमच्या पाठीमागे असाच आमचा आशीर्वाद राहू दे हीच विनंती आहे.
जय सद्गुरू. माझं नाव राधा कृष्णात चेंडके आहे. आमचं हे इच्छा आहे की माझं एकनाथ शिंदे भाऊ आम्हाला हे वर्षानुवर्ष ह्यांनी निवडून यावं, आमच्या बहिणीच्या मागं पाठीमागं भावाचा आशीर्वाद राहावं, हेच आमची इच्छा आहे.
महानंदा राजकुमार जाधव, मी त्यांचे आभारी आहे. त्यांनी 3000 रुपये 2 महिन्याचे टाकलेले मिळाले मला, त्यांचे धन्यवाद. असं त्यांनी पाठिंबा दिला तर आम्ही त्यांना सहकार्य करू आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे भावाच्या बहीण उभा राहू.
मी सुरेखा रेषा होडगे. योजनेमध्ये मी पहिला भरले नव्हते, नंतर सर्व्हर डाऊन झाला, मग झाल्यामुळं मी 8 दिवसामध्येच फॉर्म भरले. तर 8 दिवसामध्ये फॉर्म लगेच आम्हाला एकदम त्या महिन्याचं आणि या महिन्याचं एकदम 3000 रुपये एकदम आम्हाला मिळाले. आम्हाला देवेंद्र फडणवीस या देशामध्ये एकनाथ शिंदे सारखे साहेब आम्हाला या Maharashtra मध्ये आम्हाला हे साहेब पाहिजे.
माझं नाव सुरेखा हरिराज जाधव. आम्हाला 3000 रुपये मिळाले आणि असंच आम्हाला लाभ मिळू दे म्हणून आम्ही हेच आम्ही प्रार्थना करतो.
माझे नाव अर्चना अरविंद जाधव, मी राहणार बोरामणी येथे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून आम्हाला फॉर्म भरल्यापासून 15 दिवसात 3-3 हजार जमा झाले सर अकाउंटला. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्र्याचे मी मनापासून धन्यवाद. अजून त्यांना आशीर्वाद, त्यांच्या पाठीशी आम्ही अशाच बहिणी राहू आणि त्यांना पुढच्या ह्याच्यात पण त्यांनी निवडून यावं अशी आमची अपेक्षा आहे सर.
नमस्कार, माझं नाव राजश्री श्रीशैल माळी. मी सर्वप्रथम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना धन्यवाद देते. गोरगरिबांचं ऐकलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे 3000 रुपये 2 महिन्याचे भेटले सर. देवेंद्र फडणवीस साहेबांचं पण धन्यवाद देते. सरांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
माझं नाव अलीमुन महबूब पटेल. मला लाडक्या भावाचं ओवाळणी मला रक्षाबंधनाच्या अगोदर मिळालेली आहे, म्हणून मी भावाची मनापूर्वक आभारी आहे की असंच महिन्याला लाडक्या भावाची ओवाळणी बहिणीला मिळावं.
विद्या दिलीप जाधव, राहणार वार्ड लाईन झाल्यानंतर 3000 रुपये 15 ऑगस्ट दिवशी 10 वाजता पडले.
सत्यभामा राजकुमार पवार, मग 2 महिन्याचे मिळाले.
किती रुपये मिळाले?
3000 मिळाले.
कोणत्या योजनेतनं मिळाले?
लाडकी बहीण.
रुखसाना गुलाब शेख, लाडकी बहिणीचे 3000 मिळाले. महानंदा सूर्यकांत विभूते, फॉर्म भरले, पैसे भेटले 3000.
नमस्कार, मी अनिता योगेश माळगे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री आमचे लाडके बंधू एकनाथभाई शिंदे साहेब आणि त्याचबरोबर आमचे लाडके बंधू माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, याचबरोबर माननीय आमचे लाडके बंधू माननीय अजितदादा पवार सर, या तिघांच्या भावांच्या माध्यमातून आणि यांच्या सगळ्यांच्या वरती जे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांचं सगळ्यांचं ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचंही मनापासून मी स्वागत करते.